नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेत आपण बघणार आहोत की आता पारितोषने मात्र भूमीला सांगितलेलं असतं की मी येईल उद्या होळीला बाळाला घेऊन, परंतु आता बायकोला कसं समजवायचं या विषयावर तो विचार करत असतो. तेव्हा मात्र तो खूप नाराज असतो. त्या विषयावर मात्र आता अमोली त्याला विचारते, काय झालं? तर त्यानंतर तो तिला तिचा भूतकाळ आठवून देतो. तू विसरलीस का? डॉक्टरांनी जेव्हा आपल्याला सांगितलं होतं की तू कधीच आई होऊ शकणार नाही, तेव्हा आपण किती प्रयत्न करून थकलो होतो आणि तू किती दुःखात होती हे सगळं विसरलीस का? तर तेव्हा मात्र आता भूमीची काय अवस्था असेल हे तो तिच्या लक्षात आणून देतो. त्यामुळे आता ती तयार होती बाळाला घेऊन जायला, परंतु ती सांगते, जर पुन्हा ती गेल्या वेळेस सारखी माझ्या बाळासोबत वागली तर मात्र यापुढे मी माझ्या बाळाचा चेहरा तिला कधीही दाखवणार नाही. दुसरीकडे मात्र आता बाळाला घरी आलेलं बघून भूमी मात्र खूपच खुश होते आणि ती धावतच आता बाळाला घेण्यासाठी बाळाच्या दिशेनं धाव घेते. परंतु आता अमोली मात्र भूमीपासून बाळ आपलं लांबच ठेवते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता आजी मात्र बाळाची दृष्ट काढतात आणि सांगू लागतात की तुझ्या बाळाला सगळे आशीर्वाद मिळू दे. तेव्हा मात्र आता अमोली म्हणते, बाळासाठी मी आई म्हणून सगळं करते, पण त्याची भूक मात्र मी भागवू शकत नाही. आणि हे मात्र भूमी ऐकते आणि इकडे सगळेजण एकमेकांना कलर लावण्यात व्यस्त असतात. तेवढ्यात मात्र अमोली म्हणत असते की चल, आपल्या बाळाची आज पहिली होळी आहे, आपण त्यालाही रंग लावू. त्यामुळे ते पाळण्याच्या दिशेने जातात, पण बाळ मात्र पाळण्यात नसते. आणि इकडे अमोलीला मात्र या गोष्टीचा प्रचंड त्रास होतो आणि ती घरभर बाळाला सगळेजण शोधू लागतात. पण दुसरीकडे मात्र भूमी बाळाला दूध पाजत असते आणि हे बघून मात्र आता अमोलीच्या पायाखालची जमीनच सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.